इकडे ये तू,
मावशी, एक मिनिट.
ये बाहेर ये.
काय आलं?
तू बाहेर तर ये, तुला सांगतो ना.
बाहेर या, बाहेर या,
तू बाहेर ये, तुला सांगतो ना.
बाहेर या,
का भारी हो मी?
अरे तू बाहेर तर ये.
बाहेर या,
कारण सांगा ना पहिले.
अरे सांगतो ना, तू बाहेर.
बाहेर.
पोस्ट टाकली ना राजसाहेबांविषयी, तू साहेबांविषयी पोस्ट टाकली ना.
कारण सांगा. हा, कुठली?
कुठली तुला नाही माहिती, तुला नाही माहिती, तू बाहेर ये ना.
बघ बरं तुझ्या मोबाईल मध्ये.
बाहेर या, बाहेर या सर, बाहेर या तुम्ही.
ये बाहेर ये केदार.
केदार दादा बाहेर या तुम्ही जरा, तुमच्या लय मस्ती आहे.
एक मिनिट, हा त्रास आम्ही दिला, आम्ही दिला का मॅडम?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
मला सांगा.
पण बाकीचे आता बघणारे आहेत, तिकडे स्कूल चालू आहे बघा.
मी ती लाच त्याला पाहिजे, ती लाच त्याला पाहिजे, मला नाही.
चला, आपला वाद आहे का? पोलिसांनी तुमचा वाद आहे का? नाहीये ना, म्हणून म्हणते चला.
म्हणून तर म्हणतो आम्हाला सहकार्य करा या याच्यामध्ये.
नाही, म्हणूनच म्हणते चला.
राजसाहेब तुम्हाला नेहमी सहकार्य करतात ना, नेहमी राजसाहेब सहकार्य करतात.
हे बघा, आपण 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 ताब्यात घेतो, त्यांना पण घेऊया.
मग यावेळेस राजसाहेबांसाठी मला सहकार्य करा. अगं तू घेतोयस का?
तुम्ही चला, कारण इथं क्राऊड होणार आहे, इतर लोकांना पण त्रास होणार आहे त्याचा, म्हणून म्हणते चला म्हणून.
घेतोय आम्ही.
घेतो ना.
चला घ्या ना, आम्ही मी होऊन गाडीत बसतो, मी होऊन तुमच्याबरोबर येतो, मी तुमच्याबरोबर येतो बरं का?
चला पुढे, त्याला घेऊन येतो आम्ही.
अहो सर,
संपोस आपली जबाबदारी आहे. चला, तुम्ही बसल्याशिवाय कोण बसणार नाही. चला, आमचा शब्द शब्द असतो, तुम्हाला माहित आहे.
अहो, विश्वास आहे का नाही?
चला घेऊन
चला
घेऊन मी थांबतो, घेऊन येतो.
एवढा विश्वास कशावरच नाही.
आम्ही घेऊन येतो.
नाही
चला, आम्ही घेऊन येतो संपोस. चला,
घेऊन ये ना, आम्ही त्याला अजिबात हात लावत नाही आता.
यांनी जर त्याला तुम्ही जर त्याला सोडलं तर तो पळून जाणार.
नाही नाही नाही. अर्धे तिकडे बसा, अर्धे इकडे. ठीक आहे, चला. ती गाडी घ्या ना पुढे थोडं.
गाडी.
अरे साहेबांना बोल. विषयी अतिशय अश्लील पद्धतीने ट्विट केलेलं आहे आणि फेसबुकला पोस्ट टाकलेली आहे आणि त्याच्यासाठी म्हणून त्याला मारायला म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. पण आता पोलीस आलेले आहेत, पोलीस त्याला ताब्यात घेत आहेत. आमची मागणी आहे, कारण का त्या पोस्टमध्ये जर तुम्ही नीट बघितलं तर त्यांनी दोघांची नावं घेतली आहेत. राजसाहेबांविषयी बोललेलाच आहे, पण उद्धवजींबद्दल पण त्याने वक्तव्य केलेलं आहे. याचा अर्थ कोणीतरी राजकीय हेतूने त्याला प्रेरित केलेलं आहे. कारण आत्ताची एकंदरीत जी काय परिस्थिती चालली आहे ती परिस्थिती बघता ही दोन नावं घेणं म्हणजे याचा अर्थ कुठल्या तरी पक्षातल्या कुठल्या तरी माणसाने त्याला ह्याच्यासाठी तयार केलेलं आहे. कारण त्यांनी पोस्टमध्ये असं भासवलं की मी ठाण्याला राहतो, आम्ही त्याचा पत्ता शोधला. पत्ता शोधल्यावरती आम्हाला कळलं तो इथे राहतो आणि म्हणून आम्ही सगळे इथे आलेलो. आणि आता पोलीस आले, त्याला ताब्यात घेत आहेत, पण त्याला नाही सोडणार.
तुम्ही घरी गेले होते त्याच्या?
घरी गेल्यावरती दरवाजा वाजवला, दरवाजा उघडल्यावरती त्याच्याला सेफ्टी डोअर आहे, परंतु त्याला कळल्यावरती तो बाहेर नाही आला, आतमध्ये.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.